नमस्कार, मी दिनकर शिंदे, आपण पाहताय डीएस news, तुमचं मत माझं मत मध्ये आपलं स्वागत. मित्रांनो, महत्त्वाचा विषय मी आपल्या समोर घेऊन आलो आणि तो म्हणजे असा की राज्य सरकारचं अर्थसंकल्पीय अधिवेशन सध्या सुरू आहे आणि विधान परिषदेमध्ये सत्ताधारी आणि विरोधी पक्षाच्या आमदारांची एकमेकांवर कुरघोडी करण्याचे प्रयत्न सुद्धा सुरू आहेत. सवाल प्रतिसवाल होत असताना आपण पाहिलं होतं की विधान परिषदेमध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे नेते Anil Parab हे आक्रमकपणे भाषण करत होते आणि भारतीय जनता पार्टी वेगवेगळ्या स्तरावर विकासात्मक दृष्टीनं या ठिकाणी सबसेल फेल ठरलेली आहे आणि त्यामुळे लोकांची नजर हटवण्यासाठी, मानसिकता हटवण्यासाठी आणि विचलित करण्यासाठी वेगवेगळे विषय जनतेसमोर मांडून वाद निर्माण करण्याचा प्रयत्न करत असल्याचा आरोप Anil Parab यांनी केला होता. आणि याच वेळी त्यांनी असं सांगितलं होतं की भारतीय जनता पार्टी आणि महायुतीचे जे काही सत्ताधारी आमदार आहेत, मंत्री आहेत, हे विचारलेल्या प्रश्नाला उत्तर देत नाहीत, विनाकारण नको ते प्रश्न उपस्थित करतायत. जसे की औरंगजेबाची कबर उखडून टाकण्याचा विषय आता काढला. वास्तविक पाहता त्या विषयाशी महाराष्ट्राच्या सामान्य जनतेला, शेतकऱ्यांना, कष्टकऱ्यांना काही घेणं देणं नाही, परंतु तिकडं आपलं सगळं लक्ष वळवण्याचा प्रयत्न राज्य सरकारच्या काही मंत्र्यांनी आणि सत्ताधाऱ्यातल्या आमदारांनी सुद्धा त्या ठिकाणी केला, परंतु जनता त्याला बळी पडलेली नाही आणि त्यामुळे हा विषय पुन्हा एकदा बदलून दुसरीकडे लक्ष केंद्रित करण्याचा प्रयत्न हा भारतीय जनता पार्टीनं चालवलेला आहे असं Anil Parab यांनी म्हणाले. दुसरा भाग याच्यामध्ये असा आहे, दिशा सालिनिया यांचं जे काही प्रकरण आहे याच्यामध्ये Aditya Thackeray यांचं नाव गोवण्याचा प्रयत्न केला जातोय, याची चौकशी करावी अशी मागणी सत्ताधाऱ्याकडूनच केली जाते. याला सुद्धा Anil Parab यांनी तीव्र आक्षेप घेतला की हे प्रकरण जुनं आहे, न्यायालयीन प्रक्रिया सुरू आहे, तो मुद्दा इथं नाहीये, शेतकऱ्यांच्या विषयी आपण बोललं पाहिजे. प्रत्येक वेळेला भारतीय जनता पार्टी आणि सत्ताधारी ज्यावेळेस कुठलाही निर्णय घेण्याला फेल ठरते, अपयशी ठरते, त्यावेळेस मात्र मग संजय राठोड सारखं प्रकरण निघतं किंवा एखाद्या जयराम गोरे सारखं प्रकरण निघतं. जयराम गोरेच्या राजीनाम्याची मात्र मागणी भारतीय जनता पार्टी करत नाही. संजय राठोड यांच्यावर आरोप केले मात्र त्यांच्या राजीनाम्याची मागणी आता करत नाही, त्यांना मंत्रिपदावर घेतलं. अशा पद्धतीची वक्तव्य Anil Parab यांनी केल्यानंतर भारतीय जनता पार्टीचे आमदार चित्रा वाघ या आक्रमक झाल्या. काल त्यांनी सभागृहामध्ये इतकं आक्रमक भाषण केलं की दिवसभर त्यांच्याच भाषणाची महाराष्ट्रामध्ये उलट सुलट चर्चा या ठिकाणी पाहायला मिळाली. त्या आक्रमक बोलल्या. तसं पाहिलं तर Anil Parab हे चौथ्यांदा विधान परिषदेवर आमदार म्हणून गेले. पंचवीस वीस पंचवीस वर्षापासून ते शिवसेनेचे नेते म्हणून काम करतायत. हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या खांद्याला खांदा लावून शिवसेना वाढवण्यासाठी त्यांनी प्रामाणिकपणे प्रयत्न केलेले आहेत. अनेक आमदार, अनेक मंत्री हे त्यांच्या सानिध्यात आहेत, संपर्कात आहेत. जे आज सत्तेमध्ये बसलेले आहेत त्यापैकी सुद्धा अनेक मंत्री, आमदार आणि नेते हे त्यांना आपला मित्र मानतात, ते त्यांना मित्र मानतात. एकमेकांवर आरोप प्रत्यारोप करताना सुद्धा काही मर्यादा पाळली जाते. परंतु नव्यानं आणि पहिल्यांदा विधान परिषदेत पोहोचलेल्या चित्रा वाघ या मात्र भारतीय जनता पार्टीच्या प्रवक्त्याप्रमाणेच या ठिकाणी बोलल्या आणि त्यांनी Anil Parab यांच्याकडे हातवारे करून, ओ Anil Parab, मी तुम्हाला बोलते, तुम्हाला मी भीत नाही, तुमच्यासारखे छप्पन मी माझ्या पायाला बांधून फिरते, असं जे वक्तव्य केलं, या वक्तव्यामुळं भारतीय जनता पार्टीची सुद्धा या ठिकाणी नाचक्की झाली आहे. कारण सोशल मीडियावरती भारतीय जनता पार्टीच्या विरोधात जे काही प्रेक्षक असतील किंवा महाराष्ट्रातली जनता असेल यांनी अनेक कॉमेंट्स त्या ठिकाणी करायला सुरुवात केलेली आहे. चित्रा वाघ यांना तर सातत्यानं ट्रोल केलं जात आहे की विधान परिषदेचा एक आमदार एका ज्येष्ठ आमदाराला अशा पद्धतीनं कसं उत्तर देऊ शकतो. जर संजय राठोड यांचं Anil Parab यांनी जर नाव काढलं असतं तर त्यांनी उत्तर द्यायला पाहिजे होतं की मी माझ्या पद्धतीनं लढले आणि संजय राठोड यांचा त्यावेळेस राजीनामा सुद्धा घेतला गेला होता, एवढं जरी त्यांनी शांततेच्या मार्गाने सांगितलं असलं आणि यापुढे सुद्धा मी आणखी लढेल तरी सुद्धा चाललं असतं. परंतु चित्रा वाघ या अशा पद्धतीनं बोलल्या नाही तर एखाद्या सभेमध्ये जाहीरपणे भाषण करावं आणि प्रचार यंत्रणा राबवावी, अगदी तशा पद्धतीनं त्या त्वेषानं त्या विधान परिषदेमध्ये बोलल्या आणि Anil Parab तुमच्यासारखे मी छप्पन माझ्या पायाला बांधून फिरते हे वाक्य वापरलं आणि याचे पडसाद मात्र महाराष्ट्रामध्ये काही चांगले उमटलेले नाहीयेत. शिवसेनेच्या नेत्या sushama Andhare यांनी सुद्धा चित्रा वाघ यांचा या ठिकाणी समाचार घेतलेला आहे. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाच्या खडसेताई यांनी सुद्धा चित्राताई वाघ यांचा या ठिकाणी समाचार घेतलेला आहे. परंतु हे सगळं घडल्यानंतर ज्यावेळेस वाद झाला, हा हे सगळं प्रकरण संपूर्ण महाराष्ट्रानं पाहिलं, कारण याचं व्हिडिओ चित्रीकरण सुरू होतं, लाईव्ह ही चर्चा सगळ्या महाराष्ट्रानं पाहिली आणि याचे पडसाद वेगवेगळ्या पद्धतीनं उमटायला लागल्यानंतर विधान परि विधानसभेचे जे अध्यक्ष आहेत राहुल नार्वेकर यांनी Anil Parab आणि चित्रा वाघ या दोघांनाही बोलवून घेतलं. दोघांनाही या प्रकरणामध्ये वेगवेगळ्या पद्धतीने समजून सांगण्याचा प्रयत्न सुद्धा केल्याची माहिती आपल्यापर्यंत मिळाली. आता या दोघांमधला वाद शांत होईल असं वाटलं होतं, सगळ्यांनाही असं वाटलं की आता एकमेकांविषयी त्वेषानं आणि रागानं द्वेषानं सुद्धा या ठिकाणी बोलणार नाही, पण झाले मात्र उलटच. राहुल नार्वेकर यांनी या दोघांना समजून सांगितल्यानंतर अवघ्या एक तासानंतरच चित्रा वाघ या माध्यमांच्या समोर गेल्या आणि माध्यमांच्या समोर गेल्यानंतर त्या बोलताना सांगितलं, ज्याची जशी लायकी आहे त्या पद्धतीनं त्याला बोलावं लागतं. जर माझ्यावर अशा पद्धतीनं आरोप केले, माझ्याविषयी जर असं बोललं तर मी आता उत्तर दिलेलं आहे, यानंतर जर पुन्हा बोललं तर मी त्यांना पुन्हा ठेचेल, मी त्यांना ठेचून काढेल, अशा पद्धतीची भाषा त्यांनी वापरली. आता चित्रा वाघ यांनी अशी भाषा वापरल्यानंतर Anil Parab गप्प बसतील, ते Anil Parab कसे? ते शिवसेनेच्या तालमीतून आलेले आहेत आणि बाळासाहेब ठाकरे हे शिवसैनिकांना घडवत होते. अगदी त्याच पद्धतीनं Anil Parab हे माध्यमाच्या समोर गेले. एका चॅनेलला मुलाखत देताना त्यांनी स्पष्टपणे त्या ठिकाणी प्रश्न सुद्धा अनेक उपस्थित केले की त्यांनी असं सांगितलं की चित्राताई वाघ किंवा चित्रा वाघ या ज्या पायाला बांधून छप्पन जण फिरते असं जर बोलत असती ही म्हण आहे, परंतु विधान परिषदेमध्ये त्या ज्या पद्धतीनं बोलल्या, ज्या पद्धतीची भाषा त्यांनी वापरली, समोरचा सुद्धा त्याच पद्धतीनं प्रश्न उपस्थित करेल किंवा उत्तरही देईल. जर त्यांनी शब्द वापरला असेल की मी तुमच्यासारखे छप्पन पायाला बांधून फिरते, तर मग आमचाही सवाल आहे की ते छप्पन कोण आहेत त्यांची नावच सांगा.
हा प्रश्न उपस्थित करून Anil Parab यांनी पुन्हा एकदा चित्रा वाघ यांना डिवचण्याचा प्रयत्न या ठिकाणी केलेला आहे. मित्र, याही पुढे जाऊन Anil Parab म्हणाले की छप्पनचा आकडा हा त्यांचा आवडता आहे भारतीय जनता पार्टीचा, छप्पन इंच छाती म्हणून ते सांगताय आणि आता चित्रा वाघ या पायाला छप्पन तुमच्यासारखे छप्पन बांधून फिरते असं सांगतायत. हे दोन्ही छप्पन आकडे हे त्यांच्या आवडते आहेत असंही ते बोलले आणि त्यांनी चित्रा वाघ यांना या ठिकाणी डिवचलेले आहे. एकंदरीत हा वाद आता शांत होईल असं वाटलं होतं, परंतु हा वाद काही शांत होताना दिसत नाही. आता Anil Parab यांनी जी भाषा परत एकदा चित्रा वाघ यांना वापरलेली आहे आणि चित्रा वाघ यांनी त्यांना ठेचून काढण्याची जी भाषा वापरलेली आहे, यानंतर शिवसेनेचे अनेक नेते हे चित्रा वाघ यांच्यावरती या ठिकाणी शाब्दिक तुटून पडलेले आहेत. कोणत्या पद्धतीची भाषा तुम्ही वापरतायत अशा पद्धतीनं वक्तव्य सोशल मीडियाच्या माध्यमातून या ठिकाणी झळकतायत, चमकतायत, लोकांना पाहायला मिळतायत. एकंदरीत राज्याच्या सर्वोच्च सभागृहामध्ये, विधान परिषदेमध्ये सत्ताधारी आणि विरोधी आमदार एकेरी भाषेत किंवा अशा पद्धतीच्या भाषेमध्ये जर एकमेकांना बोलत असतील आणि संपूर्ण महाराष्ट्र उघड्या डोळ्यानं पाहत असेल तर आपली लोकशाही कोणत्या दिशेनं चालली आहे, आपला महाराष्ट्र कोणत्या दिशेनं जातोय हे या ठिकाणी मनामध्ये गंभीर प्रश्न निर्माण होतोय. भारतीय जनता पार्टीच्या वरिष्ठ नेत्यांनी पहिल्यांदा विधान परिषदेमध्ये पोहोचलेले जे आमदार असतील, विधानसभेमध्ये पोहोचलेले जे आमदार असतील त्यांना आता समज देण्याची गरज आहे. कारण सत्ताधाऱ्यांची सत्ता ही अत्यंत प्रचंड ताकदीनं आलेली आहे. तसं जर पाहिलं तरी एक हाती सत्ता भारतीय जनता पार्टीची आहे. महायुती जरी केली असली, एकनाथ शिंदे अजित पवार जरी सोबत असले तरी सुद्धा ही ताकद खूप मोठी आहे. आता एकमेकांना आरोप प्रत्यारोप करण्यापेक्षा विकासाच्या दृष्टीनं काम करणं आणि महाराष्ट्रातल्या तरुणांच्या हाताला रोजगार देणं, नोकरी देणं, शेतकऱ्यांना कर्जमाफी करणं, पिकाला योग्य हमी भाव देणं या पद्धतीची कामं करून लोकप्रिय होणं गरजेचं आहे. आजही भारतीय जनता पार्टीतले हे जे काही बोलघेवडे नेते आहेत, बोलण्यामध्ये सगळ्यात तरबेज असलेले नेते आहेत, यांना असं वाटतं की अजूनही निवडणुका लागलेल्या आहेत आणि या निवडणुकीमध्ये आपण बोलतो की काय, हे जो काही तोरा आहे हा या ठिकाणी आता थांबणं गरजेचं आहे. त्याच पद्धतीनं विरोधी पक्षामध्ये सुद्धा जर कोणी नवीन आमदार आले असतील तर त्यांना सुद्धा बोलण्याची समज त्या त्या पक्षाच्या वरिष्ठ नेत्यांनी देण्याची गरज आहे. सभागृहामध्ये आज काय चाललंय काय नाही उभा महाराष्ट्र या ठिकाणी पाहतोय, परंतु या ठिकाणी पुन्हा जर तुम्ही बोललात तर आम्ही ठेचून काढू हे चित्रा वाघ बोलल्या. त्यानंतर Anil Parab यांनी तुम्ही छप्पन पायाला बांधून फिरताय पण ते छप्पन नेमके कोण आहेत ते आम्हाला सांगा असा प्रतिप्रश्न उपस्थित करून या ठिकाणी पुन्हा डिवचण्याचं काम केलंय. हा वाद आता नेमका कुठं जाऊन थांबतोय हेच आपल्याला पाहावं लागेल. मित्रांनो, ही घटना, ही माहिती मला आपल्याला देणं गरजेचं वाटलं, मी दिली. तुम्हाला कसं वाटतंय की नेमकं चुकतंय कोणाचं, चित्राताई वाघ यांचं चुकतंय की Anil Parab यांचं चुकतंय की दोघांचंही चुकतंय, याचं उत्तर तुम्ही द्यायचंय, कारण तुमची प्रतिक्रिया आमच्यासाठी अत्यंत महत्त्वाची आहे. ती संपूर्ण महाराष्ट्रातून असते आणि अत्यंत अभ्यासू असते. मित्रांनो, जाताना विनंती करेल की डीएस news सत्य घटना, सत्य माहिती रोखठोक आणि परखडपणे तुमच्यापर्यंत आणते आणि म्हणूनच कोट्यवधी प्रेक्षकांनी या चॅनलला आपली पहिली पसंती दिली आहे, ज्यामध्ये तुम्ही सुद्धा आहात.
हा व्हिडिओ, ही माहिती जर आवडली असेल तर जास्तीत जास्त मित्रांना शेअर करा आणि डीएस न्यूजला सुद्धा सहकार्य करा. पुन्हा नवीन विषय, नवीन मुद्दा घेऊन आपल्या समोर येईल. तोपर्यंत धन्यवाद.